नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर मिळणार मोठी भेट, ही मागणी आता पूर्ण होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ही मोठी भेट काय आहे व कोणती मागणी या ठिकाणी पूर्ण होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर मिळणार मोठी भेट, ही मागणी आता पूर्ण होणार. बघा, डी ए हाईक अपडेट. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट या ठिकाणी पाहत आहेत. अलीकडेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे तीन टक्क्यांनी वाढवण्याचा एक महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ही केंद्रातील सरकारकडून पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून या निर्णयाचा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून प्रत्यक्षात या ठिकाणी लाभ दिला जातोय. दरम्यानच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा ही महागाई भत्ता या ठिकाणी वाढवला जात आहे. याशिवाय याशिवाय विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील या महागाई भत्ता सरकारकडून वाढवला जातोय. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून वीस ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ देखील एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय अधिकृत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून वीस ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे.
महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ देखील एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू आहे. अर्थात या संबंधित अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाणार आहे. दिवाळीत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता हे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असल्याने या निर्णयाचा संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्ता वाढ? दिवाळीच्या आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या या ठिकाणी सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी या ठिकाणी आशा होती. परंतु परंतु आजही आजही राज्य कर्मचाऱ्यांना या ठिकाणी तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हे पंचावन्न टक्के इतकाच आहे. पण दिवाळीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांचा देखील महागाई भत्ता वाढवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल. म्हणजेच म्हणजेच त्यांचा या ठिकाणी पाहू शकता, म्हणजेच त्यांचा महागाई भत्ता वाढ अठ्ठावन्न टक्के होईल आणि ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एक जुलैपासून लागू करण्यात येईल. परंतु परंतु याचा अधिकृत शासन निर्णय हा नोव्हेंबर महिन्यात निघण्याची शक्यता असून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ दिला जाणार आहे. बघा, या ठिकाणी एकूणच कशा पद्धतीने या ठिकाणी अपडेट आहे. एकूणच या ठिकाणी याचा सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी भेट असणार आहे. आता ही सर्व मागण्या या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.